Hello everyone, तुम्ही सर्वजण कसे आहात? I hope तुम्ही हॅपी, हेल्दी, पॉझिटिव्हच असणार. आज आपण बघत आहोत डे टेन जादू बुक जादू बुकची जे आपण मॅजिक प्रॅक्टिस करत आहोत त्यामधील टास्क आहे डे टेनचा, तो आज आपण इथे बघणार आहोत. तर त्या अगोदर ह्या जादू बुकमधील म्हणजेच मॅजिक प्रॅक्टिस जे आपण करत आहोत त्याचा दहावा दिवस आहे. तर प्रत्येकासाठी आजचा जो टास्क आहे तो नंतर सांगणार आहे. त्या अगोदर प्रकरणामध्ये काय विशेष दिलेलं आहे ते अगोदर मी सांगणार आहे. ओके, तर प्रत्येकासाठी जादूचे धुलीकण, तर ते कसे शिंपळायचे, आपल्याला शिंपळायचं आहे. जादूचे धुली कण म्हणजे जसं आपण मॅजिक प्रॅक्टिस करत आहोत तर आपण जो जितकं ग्रॅटिट्यूड फील करत आहोत प्रत्येक एरियाबाबत, जसं की आपण पहिल्या दिवशी दहा वाक्य लिहिले होते तसेच एव्हरीडे दहा वाक्य लिहित आहोत, तर त्यामध्ये दहा वाक्यामध्ये आपण सर्व एरिया कव्हर करत आहोत, म्हणजेच इथेच प्रॅक्टिसमध्येच येत आहे, राईट? तर अगदी त्याचप्रमाणे प्रत्येकासाठी जादूचे धुलीकण आपल्याला कसे यूज करायचे, म्हणजेच व्हायब्रेशन. धुलीकण म्हणजेच काय, जे आपल्याकडे व्हायब्रेशन आहे त्याला एक आभारी हे शब्द, आभारी आहे हे शब्द जेव्हा आपण बोलतो तर ते मॅजिक होत जातं. तर ते मॅजिकचे जे जादूचे धुलीकण आहे ते एक व्हायब्रेशन रूपामध्ये आपल्याला सेंड करायचं आहे. तर कसं करायचं हे सुद्धा यामध्ये सांगणार आहे. ओके, तर टास्क तुम्हाला लास्टमध्ये सांगणार आहे. अगोदर आपण प्रकरणामध्ये काय काय महत्त्वाचे पॉईंट्स असतात ते जर आपण बघितले तर तुम्हाला टास्क करण्यासाठी इझिली जाईल आणि नेमकं कशा पद्धतीने करायचं आणि आपल्या आयुष्यात कसं इम्प्लिमेंट करायचं हे इझी जात असतं. सहजरित्या आपण तो टास्क पूर्ण करू शकत असतो, राईट? तर यासाठी आपण प्रकरणामधले महत्त्वाचे पॉईंट्स बघत असतो, राईट? तर आपण आता बघत आहोत दहावा दिवस, प्रत्येकासाठी जादूचे धुलीकण. ओके, तर कृतज्ञते कृतज्ञतेची परतफेड करणे यापेक्षा दुसरं कोणतं काम अधिक तातडीचं असू शकत नाही. इथे म्हटलं आहे की कृतज्ञतेची परतफेड करणे यापेक्षा दुसरं कोणतंही काम अधिक तातडीचं असू शकत नाही. ओके, तर इथे यामध्ये सांगितलं आहे की प्राचीन आध्यात्मिक शिकवण सांगते की जेव्हा तुम्ही दुसऱ्या व्यक्तीला मनापासून भरभरून काही देता त्याच्या शतपटीने ते तुम्हाला परत मिळते. कारण हा ब्रह्मांडाचा नियम आहे की आपण जे देऊ तेच आपल्याकडे मल्टिप्लाय होऊन येत असतं. आपण जर लाईक देऊ तर लाईक अट्रॅक्ट होऊन येतं, आपण जर स्माईल देऊ तर आपल्याकडे ही स्माईल परत येत असते. आपण जर कुणाला एक ज्यांना गरजू व्यक्ती आहे त्याला पैसे म्हणा, खायला अन्न म्हणा, एक जर त्यांना देत असू तर आपल्याला कधी गरज असली तर ते पैसेच आपल्याकडे टेन एक्स होऊन येतात. कमी तुम्ही जर अन्नदान करत असणार तर ते अन्न अशा स्वरूपात येतं की हे नैसर्गिकदृष्ट्या ते फुलून फळून येत असतं, जास्त प्रमाणात येत असतं. म्हणूनच कृतज्ञतेची परतफेड करणे यापेक्षा दुसरं कोणतंच काम अधिक तातडीचं असू शकत नाही. जितकं आपण तातडीचं कृतज्ञता करू, म्हणजे सकाळी उठल्या बरोबर जर आपण कृतज्ञता म्हणजेच काय, धन्यवाद, ग्रॅटिट्यूड दिलं. जसं की आपण कालच बघितलं की प्रत्येक गोष्टीसाठी आपल्याला ग्रेटफुल व्हायचं आहे. जसं की आपण पैशाचं लोहचुंबक काल बघितलं आणि जितकं आपण देऊ तितकंच टेन एक्स होऊन येत असतं त्याच पद्धतीने. आणि अगोदरच्या याच्यामध्ये बघितलं की कृतज्ञता जितकी तुम्ही करत जाल, अगोदरच्या याच्यामध्ये म्हणजेच कालच्या शाळेत शाळेत बघितलं की जितकं तुम्ही कृतज्ञता देल ते समृद्धीकडे जात असतं आणि जे लोक कंप्लेंट्स म्हणजेच तक्रारीमध्ये असतात ते गरिबीकडे येत असतात. म्हणून आपल्याला कृतज्ञतामध्ये राहायचं आहे. ओके, तर म्हणूनच दुसऱ्या व्यक्तीकडून काही मिळाले तर त्याबद्दल कृतज्ञ असणे आणि लगेचच त्याचे आभार मानणे हे तातडीचे तर आहेच, पण तुमच्या आयुष्यात सुधारणा घडवून आणण्यासाठी ते अत्यंत महत्त्वाचे देखील आहे. त्यानंतर आहे कृतज्ञता ही एक शक्तिशाली ऊर्जा आहे. एव्हरीथिंग is energy, ऊर्जा म्हणजेच एनर्जी. कृतज्ञता ही एक शक्तिशाली ऊर्जा आहे आणि या ऊर्जेला तुम्ही जी दिशा द्याल त्या दिशेने ती जात जाते. कृतज्ञतेची ऊर्जा चमकणाऱ्या जादूच्या धुलिकणांसारखी दिसते. जर तुम्हाला वाटत असेल तर जेव्हा कोणाकडून तुम्हाला काहीतरी मिळतं त्यावेळी तुम्ही कृतज्ञता व्यक्त करता तेव्हा शतशः तुम्ही त्या व्यक्तीवर जादूच्या धुलिकणांचा शिंपडा म्हणजे धुलिकणांचा शिडकाव करत असता. जादूच्या धुलिकणांमधील शक्तिशाली सकारात्मक ऊर्जेचा ज्याचा त्याच्यावर तुम्ही शिडकाव कराल त्याच्याजवळ तर ती पोहोचते आणि त्याच्यावर परिणाम देखील करते. तुम्ही जर कृतज्ञता द्याल तर त्या व्यक्तीवर सुद्धा ते जादूच्या धुलिकणांचा शिडकाव केला तर त्यांना परिणामकारक सुद्धा असते. तर इथे परत सांगितलं आहे की एखाद्या विशिष्ट दिवसाचा तुम्ही विचार करा आणि त्या दिवशी तुम्ही किती जणांशी समोरासमोर भेट झाली ते आठवा. तुम्हाला सेवा पुरवणारे अनेक जण असतात, ते दुकानात किंवा उपहारगृहात काम करत असतात, बस किंवा टॅक्सी चालवत असतात, ग्राहक सेवा देणारे असतात, साफसफाई करणारे असतात, सफाई कामगार कर्मचारी असतात, तुमच्या कार्यालयात काम करणारे असतात, सर्व क्षेत्रात काम करणारे सेवा तुम्हाला देत असतात. त्या सेवेचा लाभ तुम्ही किती घेत असता, त्या सेवेचा लाभ तुम्ही घेत असता. त्यांनी दिलेल्या सेवेच्या बदल्यात तुम्ही जेव्हा त्यांचे आभार मानत नाही तेव्हा चांगल्या गोष्टी तुमच्या आयुष्यातून प्रवेशच तुम्हीच रोखून धरता. बघा इथे किती चांगलं सांगितलं आहे की सेवा क्षेत्रात काम करणारे किंवा से सेवा क्षेत्रात काम करणारे त्यांची सेवा तुम्हाला देत असतात आणि त्या सेवेचा लाभ तुम्ही घेत असता. त्यांनी दिलेल्या सेवेच्या बदल्यात तुम्ही जेव्हा त्यांचे आभार मानत नाही तेव्हा चांगल्या गोष्टी तुमच्या आयुष्यात प्रवेशच तुम्ही रोखून ठेवत असता. म्हणजे जेव्हा आपण आपल्यासाठी कार्य करताय, जसं की आर्मी लोक बॉर्डरवर रक्षण आपलंच करत आहेत ना, हॉस्पिटल आहे, तिथे कित्येक नर्स काम करत आहे, डॉक्टर्स काम करत आहे. इथल्या जगातील इतक्या लोकांना रोजचं आरोग्य त्यांनी, सुदृढ आरोग्य त्यांनी देऊन एक नवीन जीवन ते देत असतात. लोक तर त्यांना देवसुद्धा मानतात, राईट? शिक्षण, आपण जेव्हा शिक्षण घ्यायला जातो तर एक शिक्षक म्हणा, गुरु म्हणा, एकदा छोटं बाळ एक वर्षाचं दीड वर्षाचं झालं तर ते अंगणवाडीमध्ये जायला लागतं. तर त्या बाळांची सेवा कोण करत असतं? अंगणवाडी शिक्षिका. तर आपण त्या लोकांचं कधी आभार मानलं का? दुकानदार असतात, त्यांनी आपल्याला दुसऱ्या गावातून डायरेक्ट आपल्यापर्यंत पोहोचवून देत असतात. किराणा वगैरे आहे, प्रत्येक गोष्ट जे आता अमेझॉनवाले झाले, ते जे आपण ऑर्डर करत आहोत ते डायरेक्ट आपला घरपोच आणून देत असतात. ते लोक काम करत आहे, साफसफाई कामगार आहेत, जे रस्त्यावर काळी कचरा असतो त्याला स्वच्छ करत असतात सफाई कर्मचारी, त्यांचं कधी आपण आभार मानलं का? जेव्हा आपण त्या लोकांचा आभार मानू तर आपल्या आयुष्यात जे नाही आहे ते सुद्धा येणं चालू होऊन जात असते. आणि जेव्हा आपण आभारच मानत नाही, त्या गोष्टीला तिथे स्टॉप करतो. तर इथं म्हटलं आहे, आयुष्यातील तुम्ही चांगल्या गोष्टीचा प्रवेशच आपणच रोखून धरला असतो. त्यासाठीच ग्रेटफुल होणं खूप गरजेचं आहे. ओके, त्यानंतर बघूया, यामध्ये थोडा व्हिडिओ लांब जाईल तरी तुम्ही बघायचं आहे, कारण कृतज्ञता इतकं पॉवरफुल वर्ड तर आहेच, पण आपली life three sixty degree change होत असते. यासाठी आपल्याला काळजीपूर्वक हे कृतज्ञतेचे जितके काही पॉईंट्स सांगत आहे ते ऐकायचं आहे. लास्टला मी तुम्हाला याबद्दलच टास्कसुद्धा सांगणार आहे. आपली वाहतूक व्यवसाय सुरळीतपणे चालावी यासाठी तिची देखभाल दुरुस्ती करणारे कामगार त्यांचे काम आठवा. जसं की वीज आहे, गॅस आहे, पाणी आहे, रस्ते यासारख्या उपयुक्त सेवा सुरळीतपणे चालवणाऱ्या कार्बन कामगार देखील त्यांचा विचार करायला हवा आणि त्यांच्यासाठी सुद्धा कृतज्ञता म्हणजेच ग्रॅटिट्यूड फील करायला हवं. जगातली जगातल्या स्व स्वच्छता आणि सफाई कामगारांच्या कामाचा विचार करा. जसे की आपले रस्ते, सार्वजनिक स्नानगृह, रेल्वे, बस, विमाने, रुग्णालये, उपहारगृह, सुपरमार्केट आणि कार्यालयीन इमारतीमध्ये स्वच्छता करणाऱ्याचे काम हे कर्मचारी करत असतात. या सगळ्यांचे वैयक्तिकरित्या जर तुम्ही आभार मानू शकत नाही, मात्र पुढील वेळी त्यातला एखादा तुमच्या जवळून जर जात असेल तर तुम्ही आभारी आहे असं म्हणून जादूच्या धुलीकणांचा त्याच्यावर शिडकाव करू शकता. पुढील वेळी जेव्हा तुम्ही स्वच्छ टेबलावर बसाल, स्वच्छ पथपदावरून चालाल किंवा चकचकीत फरशीवरून चालाल, त्यावेळी हे सर्व स्वच्छ ठेवणाऱ्याविषयी कृतज्ञता तुम्हाला व्यक्त करायची आहे. त्यानंतर प्रत्येक कामगारांबद्दल जो आपण आपल्या रस्त्यावरून चालतो तर ते सफाई कर्मचारी स्वच्छ करून ठेवतात रोड. बसस्टॉपमध्ये जा की बसस्टॉप स्वच्छ करणारे असतात, तर ते अगदी त्यांच्या जवळून जरी झालं, तुम्ही म्हणजे स्वतः जरी आभार नाही मानू शकते वैयक्तिकरित्या सगळ्यांचे, तरी जेव्हा जे व्यक्ती साईडकडून आपल्या समोरून जात आहे तर त्या व्यक्तींचे आभार मानणं चालू करून द्या. ओके, हॉटेलमध्ये किंवा उपहारगृहात गे उपहारगृहात गेल्यानंतर तिथे तुम्हाला सेवा देणाऱ्या प्रत्येक व्यक्ती व्यक्तीवर जादूच्या धुलीकणांचा शिडकाव करा आणि तिला आभारी आहे असं म्हणा. तुमचं टेबल साफ करणारा, तुम्हाला खाद्यपदार्थाचं मेनू कार्ड देणारा, तुमची खाद्यपदार्थांची ऑर्डर घेणारा, तुमचं ग्लास पाण्याने भरणारा, या सगळ्यांकडून तुम्ही सेवा घेत आहात. जेव्हा आपण एखाद्या हॉटेलमध्ये जातो तर वेटर तिथे आपलं प्रत्येक जे काही सेवा लागत असते ते ते देत असतात, राईट? तर त्यांच्यावर सुद्धा जे धुलीकणांचा शिडकाव आहे ते करायचा, आभारी आहे असं म्हणायचं आहे. तुम्ही सांगितल्याप्रमाणे जेवण आणून देणारा, खा खाऊन झाल्यानंतर टेबल स्वच्छ करणारा, बिल आणून देणारा, तुमचे बिलाचे पैसे घेऊन जाऊन सुटे पैसे आणून देणारा, ह्या सगळ्यांसाठी दिलेल्या सेवामुळे तुमच्या हॉटेलमध्ये हा काळ चांगला जातो, राईट? जेव्हा वेटर प्रत्येक सेवा पुरवत असतो तर आपल्याला उठून काही करायची गरज नाही आहे. ते आपली सेवा घेत आहे, आप म्हणजे त्यांची सेवा आपल्याला देत आहेत, आपण घेत आहोत, तर आपल्याला आभारी मानायचं आहे. म्हणून प्रत्येक वेळी दिल्या जाणाऱ्या सेवेबद्दल जादूच्या धुलीकणांचा शिडकाव करत आभारी आहे असं म्हणा. तुम्ही जर स्टोअर किंवा सुपरमार्केटमध्ये खरेदी केली तर बाहेर पडताना ज्यांना सेवा दिली, तुम्हाला ज्याने सेवा दिली, किराणा वस्तू बांधून दिल्या, त्याच्यावर धुलीकणांचा जादूच्या धुलीकणांचा शिडकाव करा आणि आभारी आहे असं म्हणा. आपल्या आयुष्यातील प्रत्येक प्रसंग हा महत्त्वाचा वाटतो. विमान प्रवासाचं उदाहरण घेऊ, इथे ते घेतलं आहे. मी प्रत्येक गोष्ट यामध्ये प्रत्येक पॉईंट यासाठी सांगत आहे की अगदी छोट्या छोट्या गोष्टी आपल्याकडून सुटून जातात. काही लोकांना तर असं वाटते, मॅम रोज आता इतके अठ्ठावीस दिवस काय ग्रॅटिट्यूड लिहू, माझ्याकडे काय आहे? तर त्या लोक म्हणजेच प्रत्येकासाठी ज्या लोकांकडे आहे सगळंच काही आहे, फक्त बघण्याचा दृष्टिकोन चेंज झाला आहे की नाही आहे याकडे फोकस जास्त आहे, जे आहे त्याकडे नाही आहे. तर त्याच कारणासाठी इथे प्रत्येक एका एक एक शब्दाकडे लक्ष दिलं जातं. आपण ह्या गोष्टीकडे कधी लक्षच दिलं नाही. तर लोक काय म्हणतात, कशाबद्दल ग्रॅटिट्यूड करायचं, कुठून आणू, इतके सारे कशी लिहू? तर बघा, आपल्याकडे डोळे आहेत, सुगंध घेण्यासाठी नाक आहे, दात आहेत, ओठ आहेत, जीभ आहे, आपण छान चव घेऊ शकतो, कानाने ऐकू शकतो, कंठ आहे, बोलू शकतो, आपल्या डोक्यांवर केस आहे त्यामुळे आपण छान दिसू शकतो, आपण कपडे घालू शकतो, आपल्या का नाका कानामध्ये लेडीज असतील तर सुंदर सुंदर दागिने असतात गळ्यात घालायला, हातात घालायला, पायात. तसंच प्रत्येक लोकांकडे प्रत्येकाकडे भरपूर अशा गोष्टी आहेत घरी की ज्याबद्दल आपण ग्रेटफुल म्हणायचं आहे. आणि घर सोडून किंवा आपण स्वतः सोडून देखील ह्या जगामध्ये इतक्या काही गोष्टी आहेत की आपण लिहायला बसलं तर अख्खं बुक तरी पुरणार नाही, इतक्या गोष्टी कृतज्ञतेसाठी असतात. म्हणून हे प्रत्येक वाक्य यासाठी सांगत आहे की आपल्याला हे इम्प्लिमेंट करायचं आहे आपल्या आयुष्यात आणि आपलं आयुष्य थ्री सिक्स्टी डिग्री चेंज करायचं आहे, राईट?
तर इथे विमान प्रवासाचं उदाहरण घेणार आहोत आपण, जे लेखिकाने इथे दिलेलं आहे. तुम्ही विमानतळावर येता त्यावेळी तुमच्या सामानाची तपासणी वगैरे होऊन तुमचं चेक इन होऊन तुम्हाला विमान तुम्हाला विमान जेथून सुटणार आहे तिथे जायला परवानगी दिली जाते. तिथं सुरक्षा व्यवस्थेचे लोक असतात. तुमचे तिकीट तपासले जाते आणि विमानात प्रवेश करत असताना विमानाचा जो कर्मचारी असतो तो तुमचं स्वागत करतो. या सगळ्यांवर जादूच्या धुलीकणांचा शिडकाव करा आणि आभारी आहे असं म्हणा. त्यानंतर विमानात असताना विमान कर्मचारी ज्या सेवा तुम्हाला देतात, जसं की खाद्य पेय देतात, तुमचं टेबल साफ करतात, त्याच्याबद्दल तुम्हाला आभार मानायचं आहे. आपला प्रवास पूर्ण झाल्यानंतर विमानातून बाहेर पडताना विमान कंपनी, विमानाचा कॅप्टन, त्याचे सहकारी तुम्ही त्यांच्यासोबत प्रवास केल्याबद्दल तुमचे आभार मानतात, तेव्हा तुम्हीही त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करून आभारी आहे असं म्हणा. प्रत्येक वेळी विमान प्रवास पूर्ण करून इच्छितस्थळी तुम्ही जेव्हा सुखरूप उतरता तेव्हा अगदी मनापासून आभारी आहे असं म्हणत चला. कारण असं एका ठिकाणाहून दुसऱ्या दुसरीकडे हवेतून जाणं हा खरोखर चमत्कार नाही आहे का? तर खरोखरच हा चमत्कार आहे. ज्यांनी विमानाचा शोध लावला त्यांचेसुद्धा आभार माना. ओके, तर ह्या चमत्काराबद्दल प्रत्येक व्यक्तींचे आभार मानत चला. ओके, त्यानंतर आपल्याला दयाळूपणे वागा, कारण तुम्हाला भेटणारी प्रत्येक व्यक्ती अवघड लढाईला तोंड देत असते, राईट? तर इथे सांगितलं आहे, परत एक थॉट आहे, एखाद्या एखाद्या व्यक्तीशी तिनं केलेल्या मदतीबद्दल तिच्याशी किंवा त्याच्याशी तुम्ही फोनवर बोलत असाल तर केवळ कसं तरी आभारी आहे असं नुसतं म्हणून टाकू नका. काहींचं असतं हां thank you, म्हणजे त्यांना सॅटिस्फाय नसतं, एक आनंद नसतो, पण तो आनंद आपल्याला अगदी मनपूर्वक म्हणजेच अंतकरणातून आपल्याला आभारी आहे हे शब्द बोलायचे आहे. तुम्हाला त्याच्याबद्दल कृतज्ञता का वाटते ते स्पष्ट उदाहरणात, जसं की तुम्ही मला मदत करण्यासाठी जे काही विशेष प्रयत्न केले त्याबद्दल मी आभारी आहे. माझ्यासाठी एवढा वेळ काढला त्याबद्दल मी आभारी आहे. या परिस्थितीतून माझी सोडवणूक केल्याबद्दल तुमच्याबद्दल मी मनापासून कृतज्ञता व्यक्त करतो, धन्यवाद. तुम्ही अशा प्रकारे फोनवर सुद्धा बोलल्यानंतर एवढी साधी गोष्ट केल्याबद्दल पलीकडच्याची प्रतिक्रिया बघून तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. तुमच्या बोलण्यातला प्रामाणिकपणा जाणवल्यानं त्यालाही बरं वाटत असतं. त्यानंतर आज कृतज्ञतेच्या जादूची धुलीकणांना तुमच्यासोबत घेऊन विविध सेवा क्षेत्रात काम करणाऱ्याचा तिचा वापर करा. त्या प्रत्येकाला आभारी आहे असं म्हणून त्याच्यावर जादूच्या धुलीकणांचा शिडकाव करण्याची एकही संधी आपल्याला सोडायची नाही आणि सोडूही नका. आजपासून तुमच्या फायद्यासाठी तुम्हाला वेगवेगळ्या सेवा देणाऱ्या किमान दहा लोकांचे आभार मानायचे आहेत आणि लिहून काढायचं आहे. तुम्हाला हे प्रत्यक्ष समोरासमोर करायला लागलं नाही तरी काही बिडग म्हणजेच बिघडत नाही. तुम्हाला त्याच्या सेवेमुळे लाभ झाला, त्याला मनातल्या मनात आभार मानले तरीही चालेल. जादूचे धुलीकण सुद्धा तुम्ही धुलीकण तरीसुद्धा त्यांच्यापर्यंत पोहोचतील. उदाहरणार्थ मनातल्या मनात तुम्ही तुमच्याशी असं म्हणू शकता, इथे उदाहरण दिलं आहे. त्या पद्धतीने आपण त्यांच्यासमोर जाऊन नाही म्हटलं तरीही मनातल्या मनात जरी आपण म्हटलं तरी त्यांच्यापर्यंत ती जादूचे धुलिकण पोहोचतात. प्रत्येक दिवशी अगदी सकाळी लवकर सफाई कामगार रस्त्यावरचा केर कचरा काढून टाकून रस्ते स्वच्छ करतात. मी आजपर्यंत त्यांच्या या कामाचा विचारच केला नव्हता. दर दिवशी घड्याळाप्रमाणे व्यवस्थितपणे काम करणाऱ्या या कामगारांबद्दल मी खरोखर कृतज्ञता व्यक्त करतो आणि आभारी आहे, असं आपण मनातल्या मनात म्हणायचं आहे. विविध सेवा क्षेत्रात काम करणाऱ्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केल्यानंतर किती जणांबद्दल किती जणांबद्दल तुम्ही कृतज्ञता व्यक्त केली हे मोजून ठेवायचं आहे, लिहून काढायचं आहे. म्हणजेच वेगवेगळ्या सेवा क्षेत्रात काम करणाऱ्या दहा व्यक्ती झाल्या हे तुमच्या लक्षात येईल. ओके, या पद्धतीने तुम्हाला आता जर तुम्ही घरी असाल तर शांत बसा, पेन वही घ्या, संगणकावर बसा किंवा विचार करा तुमच्यासाठी किती जणांनी कोणकोणत्या सेवा दिल्या ते अगदी लहानपणापासून आठवा आणि ते लिहून काढा. कदाचित कोणी फोनवरून बोलण्यामुळे तुमचं काम झालं असेल किंवा एखाद्या कुशल काम कारागिराने तुमची अडचण सोडवण्यासाठी तुम्हाला मदतीचा हात दिला असेल किंवा तुम्हाला टपाल आणून देणाऱ्यांचं चांग देणाऱ्यांना चांगलं काम केलं असेल, केरकचरा घेऊन जाणाऱ्यांनी किंवा त्याचा पुनर्वापर करणाऱ्या संस्थांनी किंवा तुमच्या जवळच्या दुकानातल्या सहाय्यकांनी चांगली कामगिरी केली असेल. सेवा क्षेत्रात काम करणाऱ्यांनी तुम्हाला अशा प्रकारे मदत केलेल्या दहा उदाहरणांची एक ले लेखी यादी बनवायची आहे आणि त्या प्रत्येक उदाहरणावर जादूचे धुलिकण सोडा, म्हणजेच आभारी आहे असं म्हणायचं आहे. आणि दहा वाक्य आपल्याला लिहून काढायचे आहे वेगवेगळ्या क्षेत्रातील काम करणाऱ्या लोकांचे. ओके, तर जादूची आठवण इथे दिलेली आहे की प्रत्येक उद्याची जी कृती आहे ती उद्या सकाळपासूनच आहे. त्याचा व्हिडिओ मी अपलोड करणार अगदी सकाळलाच, त्यानुसार तुम्हाला करायचा आहे. ओके, तर जादूची आठवण आहे इथे. उद्याची कृती आजच वाचा, कारण त्या कृतीला अकराव्या दिवशी सकाळी झोपेतून जागे झाल्याबरोबर लगेच सुरुवात करायची आहे. तर उद्याचा व्हिडिओ देखील मी सकाळलाच टाकणार आहे. तर जादूची कृती क्रमांक दहाचा आता टास्कवर येऊया आणि आजचा जो टास्क आहे तो टास्क आपल्याला पूर्ण करायचा. प्रत्येकासाठी जादूचे धुलिकण. तर आपण डे पहिल्या दिवशी जे दहा वरदानांची यादी केली होती ग्रॅटिट्यूड, ते दहा वर वेगवेगळे दहा ग्रॅटिट्यूड लिहून काढायचे आहेत. तर तुम्हाला त्यांच्याबद्दल कृतज्ञता का वाटते हे कारण देखील आपण लिहित आहोत. तर त्याच पद्धतीने दहा वाक्यात तशाच प्रकारे आजसुद्धा लिहायचे आहे. आणि आजचा टास्क आहे, आज तुमच्या फायद्यासाठी ज्यांनी ज्यांनी तुम्हाला त्यांच्या सेवा तुम्हाला पुरवल्या अशा दहा जणांचं काम आठवायचं आहे आणि त्यांचे प्रत्यक्ष किंवा ते शक्य नसेल तर मनातल्या मनात आभार माना आणि त्यांच्यावर जादूच्या धुलिकणांची पखरण करा. त्यांनी म्हणजेच एक आभारी आहे असं जरी तुम्ही लिहून आणि त्या वाक्याला आभारी आहे असं मोठ्याने म्हणून आपण जसं टेलिपॅथी सेंड करतो तसं जरी केलं तरी चालेल. त्यांनी दिलेल्या सेवेबद्दल कृतज्ञता व्यक्त करायची आहे, लिहून काढायचं आहे दहा वेगवेगळ्या सेवा दिलेल्या लोकांची नावे किंवा तुम्हाला मदत करणाऱ्यांची नावे, किंवा जर तुम्ही शिक्षक आहेत, आर्मीवाले आहेत, पोलीस दल आहेत, नर्सेस लोक आहेत, डॉक्टर लोक आहेत, सफाई कर्मचारी, असे कित्येक वेगवेगळे आहेत. ओके. आणि रात्री जे डे टूचा टास्क होता मॅजिक स्टोन, त्या रात्रीला जे काही दिवसभरामध्ये चांगली गोष्ट झाली ते रात्रीला त्या दगडाला सांगून झोपायचं आहे. आज रात्री झोपण्यापूर्वी रात्री जादूचा दगड हातात घ्या आणि दिवसभरात घडलेल्या सगळ्या चांगल्या गोष्टीबद्दल आभारी आहे हे जादूचे शब्द उच्चारा. त्यानंतर उद्याची कृतीचं जे आहे मी उद्याला सकाळलाच टाकून देईल. अगदी पाच किंवा सहापर्यंत व्हिडिओ अपलोड होऊन जाणार. त्यानुसार तुम्ही सकाळपासून ते प्रॅक्टिस तुम्हाला करायची आहे. ओके. तर अशा पद्धतीने टास्क करा आणि जे जे टास्क पूर्ण केले ते कमेंट बॉक्समध्ये शेअर करा. Okay, thank you so much. शांतपूर्वक तुम्ही ऐकून घेतलेत आणि टास्क करत आहात त्यासाठी मी खरोखर मनापासून धन्यवाद म्हणते आणि त्यासाठी मी आभारी आहे. Thank you so much. हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असणार तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कारण तुमचं एक सबस्क्राईब आम्हाला मोटिवेशन देतं, अप्रिशिएशन देत असतं. त्यासाठी जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आजपर्यंत तुम्ही भरभरून प्रेम दिले चॅनलवरती आणि प्रत्येकांनी सबस्क्राईब करून आपलं आयुष्य हे चेंज करत आहे, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. Thank you so much. God bless you.